नमस्कार. सध्या पिकांचं उत्पादन अधिक मिळावं यासाठी शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर प्रचंड वाढलेला आहे. रासायनिक खतांच्या बरोबरच कीटकनाशके अर्थात कीडनाशके, त्याचबरोबर तणनाशकांचा सुद्धा वापर भरपूर वाढलेला आहे. ही सगळी रसायनं आहेत, केमिकल्स आहेत, पेस्टिसाइड्स, त्याचबरोबर हर्बिसाइड्स आणि केमिकल फर्टिलायझर्स, या सगळ्यांचा आपल्या आरोग्यावरती अनिष्ट परिणाम होतो, घातक परिणाम होतो. मात्र तरी सुद्धा जास्तीचं उत्पन्न वाढावं याच्यासाठी सध्या शेतीमध्ये सर्रास याचा वापर वाढल्याचा आपल्याला दिसून येतोय. मात्र आपण रासायनिक खतांचा वापर हा कमीत कमी करायला हवा, खरं तर तो करायलाच नाही पाहिजे. आणि याच्या ऐवजी याला सबस्टिट्यूट काय, मग दुसरा मार्ग काय याच्यावरती, तर आपण रासायनिक खतांच्या ऐवजी सेंद्रिय खतांच्याकडे वळलं पाहिजे. मग सेंद्रिय खतांच्यामुळे काय होईल, एकतर माती दूषित होणार नाही, मातीचं प्रदूषण होणार नाही, सूक्ष्म जीवांवरती वाईट परिणाम होणार नाहीत. त्याचबरोबर खतांच्या शेतीमध्ये वापर केलेला असल्यामुळं पावसाच्या पाण्यासोबत हे जे रसायन आहेत ते नदीच्या पाण्यामध्ये मिसळली जाणार नाहीत, झिरपून पाझरून ते नदीपर्यंत पोहोचणार नाहीत आणि त्याचा जलजीवनावरती म्हणजे जलचरांवरती वाईट परिणाम होणार नाही. इनफॅक्ट शेवटी हे अन्न आपणच खातोय किंवा भाजीपाला फळं आपणच सेवन करतोय, त्यामुळे त्याचाही आपल्या शरीरावरती वाईट परिणाम होत असतोय. हे सगळं जर थांबवायचं असेल तर आपण ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळलं पाहिजे, सेंद्रिय शेतीकडे आपण वळलं पाहिजे. आपल्या देशामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये हल्ली हे रासायनिक खतांचा वापर करण्यावरती बंदी आलेली आहे, बॅन आहे आणि त्या ठिकाणचे शेतकरी हे सेंद्रिय शेतीकडे वळलेले आहेत. आपण सुद्धा सेंद्रिय शेतीकडे जास्तीत जास्त वळावं, जेणेकरून संपूर्ण पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल, पर्यावरणाची सुरक्षितता वाढेल आणि आपल्या आरोग्याची या माध्यमातून हानी होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.